श्री स्वामी समर्थ. होय, मी तुझ्याशीच बोलतोय. एकदा ऐकून बघ, मग नशीब बदललं तर सांग. देव म्हणतो, जीवन हा सुखदुःखाचा प्रवास आहे. जर तुम्ही दुःखी असाल तर धीर धरा, कारण पुढे एक चांगला दिवस आहे. अरे बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. देव म्हणतो, गोष्टी सकारात्मक वळण घेत आहेत. तुमचे पुढील अश्रू आनंदाचे अश्रू असतील. प्रिय देवा, मला तुझे मूल म्हणून संबोधल्याबद्दल धन्यवाद. माझी बाजू घेतल्याबद्दल धन्यवाद. आयुष्याच्या आणखी एका दिवसासाठी धन्यवाद. मीही तुझ्यावर प्रेम करतो. आठवण, देव ही आपली शेवटची आशा नाही, तोच आपली एकमेव आशा आहे. प्रत्येक अडचणीत तो आपल्या सोबत असेल. तो नेहमीच आमचा मार्गदर्शक असेल. संकटात असताना ताण घेऊ नका, विश्वास ठेवा, देव मार्ग काढेल. तुम्ही सहमत असाल तर होय कमेंट करा. स्वामी आहेत पाठीशी, कधीही विसरू नकोस. ज्यावेळी तुझे दोन्ही पाय चालून थकतील त्यावेळी तू घाबरू नको, तुला स्वामी पळण्याचे बळ देतील. ज्यावेळी तुझे दोन्ही हात थरथरतील तेव्हा तू घाबरू नको, स्वामी तुझा हात पकडतील. ज्यावेळी डोळ्यासमोर फक्त अंधार असेल तेव्हा तू घाबरू नको, त्यावेळी तुला समर्थ नावाचा तळपणारा सूर्य दिसेल. जेव्हा वाट असेल तुझी घोर वनातून आणि काळोखातून तेव्हा तू घाबरू नको, ते तुला घेतील अलगद उचलून त्यांच्या पाठीवर. ज्यावेळी तू जाशील अशा काळोखात ज्या ठिकाणी तुझी सावलीही सोडेल पाठ, त्यावेळी तू घाबरू नको, स्वामीच पकडतील त्या ठिकाणी तुझा हात. आणि ज्यावेळी शरीर सोडेल तुझी साथ तेव्हा तू घाबरू नको, स्वामी करतील त्या काळावर मात. पण तू ही एक गोष्ट लक्षात ठेव, आयुष्यात कोणतेही संकट येऊ दे, तुझ्या छातीशी त्यांचं नाव ठेव, हृदयाच्या गाठीशी, आणि मग बघ तो ब्रह्मांड नायकच राहील तुझ्या पाठीशी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
बाळांनो, मी तुमच्यासाठी काम करायला सुरुवात करत आहे. अनपेक्षित यश, चांगली बातमी आणि चमत्कारांसाठी सज्ज व्हा. आशीर्वाद येत आहेत. पुढील एक महिन्यात तुम्हाला प्रेम, पैसा आणि आरोग्य या बाबतीत खूप आनंद मिळेल. देव म्हणतो, मला फक्त तुम्हाला सांगायचे आहे की तुम्ही आश्चर्यचकित आहात आणि मी तुमच्यासाठी सर्व काही कार्य करत आहे, कारण तुम्ही एका अद्भुत जीवनासाठी पात्र आहात. तुम्ही सहमत असाल तर तुमची इच्छा कमेंट करा. मोठे बदल पुढे आहेत. सर्व काही आपल्या सर्वोच्च चांगल्यासाठी होत आहे. मोठ्या स्वप्नांसाठी तयार व्हा. गोष्टी रोमांचक होत आहेत. तुमचा विश्वास असल्यास होय टाईप करा. देव म्हणतो, जीवन हा सुखदुःखाचा प्रवास आहे. जर तुम्ही दुःखी असाल तर धीर धरा, कारण पुढे एक चांगला दिवस आहे. अरे बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. देवाला अशक्य असे काहीच नाही. विश्वास सर्व काही शक्य करते. एकदा अर्जुनाने श्रीकृष्णाला प्रश्न विचारला, केशवा, जर मृत्यू सगळ्यांना येणार असेल तर हे भजन कीर्तन, पूजा अर्चा, हा सत्संग कशाला? जो मनुष्य मौज करतोय त्यालाही मृत्यू येणारच आहे आणि जो सत्संग करतोय त्यालाही येणार आहे, मग हे का करावे? श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले, प्रार्था, मांजर जेव्हा उंदराला पकडते तेव्हा ती त्या उंदराला दाताने मारून टाकून खाऊन टाकते, पण तीच मांजर जेव्हा त्याच दाताने आपल्या पिल्लांना पकडते तेव्हा त्यांना खात नाही. उलट खूप नाजूक पद्धतीने त्यांना एका जागेवरून दुसऱ्या जागेवर घेऊन जाते. दात पण तेच आहेत, तोंडही तेच आहे, फक्त परिणाम वेगवेगळे आहेत. तसेच मृत्यू एकच आहे, पण एक प्रभूच्या चरणामध्ये विलीन होईल तर दुसरा चौऱ्याऐंशी फेऱ्यामध्ये अडकेल. अर्जुनाने विचारले, विष काय आहे? श्रीकृष्णांनी खूप छान उत्तर दिले. हे अर्जुना, जीवनात कोणतीही गोष्ट गरजेपेक्षा जास्त मिळाली की ती विष बनते. मग ती ताकद असो, गर्व असो, पैसा असो, भूक असो. शत्रूच्या सानिध्यात सुद्धा असे राहा की जशी एक जीभ बत्तीस दातांच्या मध्ये राहते, सर्वांना भेटते पण कोणाकडूनही दबली जात नाही.
स्वामी भक्तांनो, आपण सुखाची सतरा पावले पाहणार आहोत. एक, जाग येता पहिल्या प्रहरी हरुवाळ डोळे उघडावे. दोन, मग उत्तरेकडे पाहून देवास स्मरावे. तीन, अंथरुणातून उठता क्षणी देवाला नमावे. चार, ध्यानस्थ होऊन भगवंताला आठवावे. पाच, देवाचरणी बसावे. सहा, काही न मागता त्यालाच सर्व अर्पावे. सात, घरातून निघता बाहेर आई वडिलांना नमावे. आठ, येतो असा निरोप घेऊन मगच घर सोडावे. क्षणभर दाराबाहेर थांबून देवाला स्मरावे. नऊ, दहा, समाधानाचे भाव आणून मगच मार्गस्थ व्हावे. अकरा, चेहऱ्यावर स्मित हास्य नेहमी बाळगून चालावे. बारा, येणाऱ्या जाणाऱ्यांकडे आनंदाने पाहावे. तेरा, जगात खूप भांडण तंटे, आपण मात्र शांत राहावे. चौदा, सतत तोंडात मध आणि मस्तकी बर्फ धरावा. पंधरा, जीवन हे व्यर्थ आहे नेहमी लक्षात असावे. सोळा, प्रत्येक क्षण हेच अंतिम जीवन आहे हे मनी ठसवावे. सात, सत्याने वागून नेहमी जीवन आपुलकीने जगावे. वरील सांगितलेली सतरा पावले नियमित आचरणात आणली तर आयुष्य नेहमीच आनंदात जाईल. आपल्याला नेहमीच प्रश्न पडत असतो, मी कोण? आणि सकाळी पंधरा मिनिटे पूजा करून आपण दिवसभर मौजमजा करत असतो आणि कमावलेले पुण्य भसाभसा संपत जाते. काही पापही हातून घडत असते, पण मनात सतत अहंकार असतो की मी सकाळी पूजा केली आहे, त्यामुळे मी मौजमजा करू शकतो. पण एकच तास पूजा केलेली असते. मग तुम्हीच विचार करा, जर एक हजार रुपये पगारावर उत्तम संसार होऊ शकतो का? महान तपश्चर्या केलेल्या कालीभक्त परमहंसांना कॅन्सर झाला. विवेकानंदांना मधुमेहाने ग्रासले.
वऱ्हाडचे महान संत गुलाबराव महाराजांना अंधत्व आले. सूरदासही आंधळे होते. मुक्तेश्वर मुके होते. कुर्मदास पांगळे होते. चोखोबा रायांचा मृत्यू भिंत अंगावर पडल्याने झाला. तुकोबा रायांचा सर्व संसार दानाधीन झाला. ज्ञानोबा रायांच्या आई वडिलांना देहांत प्रायश्चित्त घ्यावे लागले. जन्मभर श्रीकृष्णासाठी वेड्या झालेला मीराबाईला खूप छळ सोसून शेवटी विषाचा प्याला घ्यावा लागला. पांचालीला वस्त्रहरणाच्या दिव्यातून जावे लागले. महान पतिव्रता सीता देवींना बंधनवासात राहावे लागले आणि अग्निदिव्याला सामोरे जावे लागले. श्रीराम प्रभूंना वनवास भोगावा लागला. प्रत्यक्ष श्रीकृष्णांना स्यमंतकमणी चोरल्याचा आरोप सहन करावा लागला. विश्वामित्राची तपश्चर्या भंग पावली. पैशाशी टाकसाळ घरात असताना ह्या महान पुण्यवान जीवांना दारिद्र्य दुःख भोगावे लागले. इतकी कर्माची गती गहन असते तर आपल्याला टिचभर पुण्याचा डांगोरा पिटणे हास्यास्पद नाही का? मी एवढे देवाचे करतो तरी माझ्याच वाट्याला दुःख का, असे रडगाणे गाणाऱ्यांनी वरील उदाहरणे वाचून निमूटपणे प्रेमाने उपासना करीत राहावे व परमेश्वराच्या अचूक न्यायावर विश्वास ठेवावा. त्याच्या न्यायालयात कधीही गफलत होत नाही. म्हणून पुण्याची गणना करून स्वतःचा टेंभा मिरवू नका. सहमत असाल तर खरा स्वामीभक्त कमेंट करा. देव म्हणतो, तुम्हाला खरोखर हवे असलेले काहीतरी येत आहे. मला माहीत आहे तुला काय हवे आहे. उद्या सकाळी मी तुम्हाला एक चमत्कार दाखवणार आहे. अनेक चांगल्या गोष्टी मार्गावर आहेत. माझा तुमच्यावर सदैव आशीर्वाद असेल. देवाची वेळ माझी नाही, देवाची योजना माझी नाही, देवाचे गौरव माझे नाही, देवाची इच्छा माझी आहे. स्वतःला देवाच्या स्वाधीन करा. त्याच्या हातात तुमचे भविष्य सुरक्षित आहे. तुम्हाला फक्त त्याची गरज आहे आणि तो म्हणजे भरवसा. तुम्हाला चमत्कार दिसेल. तुम्ही सहमत असाल तर होय टाईप करा. भविष्यात कोणत्या गोष्टीसाठी कधीही स्वतःवर दबाव आणू नका. हळूहळू प्रयत्न करा. आज तुम्हाला शक्य तितके चांगले करा आणि दररोज स्वतःवर प्रेम करण्याचे काम करा. देव आणि दरवाजा उघडणार आहे ज्यासाठी तुम्ही प्रार्थना करत आहात. तुम्हाला सुरुवात करायची आहे. तुम्ही धन्य आहात असे विचार करणे, तुम्ही धन्य आहात असे बोलणे, तुम्ही धन्य आहात असे वागणे. ब्रह्मांड आज तुम्हाला म्हणत आहे, पुन्हा उत्साही होण्याची वेळ आली आहे. मी तुम्हाला आश्चर्यचकित करणार आहे. अनपेक्षित आशीर्वाद तुमच्या वाट्याला येत आहेत. तणाव सोडा आणि माझ्यावर विश्वास ठेवा. मी तुझा संसार हादरवणार आहे. तयार राहा. प्राप्त करण्यासाठी होय टाईप करा. विश्वाला तुम्ही आनंदी व्हावे असे वाटले म्हणून ते आज तुम्हाला एक चमत्कार पाठवणार आहे. तर यातील आशीर्वाद तुमच्या जीवनात नक्कीच येतील आणि तुमचे जीवन खूप काही आनंदाने परिपूर्ण होईल. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला तुमच्या जीवनातील सर्व अडचणीतून बाहेर काढोत आणि तुमच्यासाठी नवीन मार्ग मोकळा करोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.